हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. तुम्हाला काय चाललंय तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आज आहे संकष्ट चतुर्थी आणि मला असते चतुर्थी. उद्या आहे तिसरा गुरुवार, लागोपाठ आज दोन दिवस उपास आलेले. उद्या काही कुणी खिचडी खातं कुणी खात नाही. कसं फळांचं हे असतो, कुणी धरतं कुणी धरत नाही, ज्याची त्याची इच्छा, ज्याची त्याची श्रद्धा असते, मर्जी असते, त्याच्यामुळं धरतात. तर माझी आहे आज चतुर्थी आणि सगळं आवरले काम, सगळं काम आवरून जवळपास एक एक वाजत आलेली आहे. आता मस्तपैकी खिचडी करायची आणि मग नंतर जेवण, खिचडी करायचं, जेवण करायचं, मग रानात जायचं. सगळं आवरून धुणं काढायचं, गुरांना एकदा खाया टाकायचं, मग जायचं. कपडे हे काढून त्यांची वाट बघतीय. ती घरी आलं म्हणजे घरी कोणतरी थांबायला. अश्विनीला पण न्यायची, उरकायचं नाही कोथमीर काढायला. बापूंचा फोन लावते पण बापूंचा फोनच बंद आहे का मग बंद ठेवलाय काय जण. आत्या आहेत बाहेर, अजून नाहीत गेल्या आत्या पण. तर आत्याला उशीरच झालाय जवळजवळ, आता एक वाजत आले. सकाळी जायचं होतं, बापू म्हणलं मला नळ्या जोडायच्या त्या भिजवायसाठी. आजच्या उद्याच्या दिवस लाईट असते तिकडं बरं शेताला. अजून काय आलं नाही तर बघूया. उरकून बसलं. इथलं पाणी बंद झालं वाटतं, लाईट गेली. एकटीच राहिले जेवण कराय, सगळी जेवले ते आता मला उपास असल्यामुळं. छान अशी खिचडी झालेली आहे. देवाला निवद दाखवून येते आता. पोरं गेली शाळेत सगळी, आता कोण आहे घरी. शाळेत ते गेलं तर पोरांना सोडवायला, ती काय अजून आलं नाही, ती पण जेवलं नाही, ती एक वाजली तरी. देवाला पण नैवेद्य दाखवून आले मस्तपैकी आणि खिचडी घेतलेली आहे खायला. आता खूप उशीर झाला, एक वाजली. आता बापूंचा तवर फोनची उरकलं का म्हणून. तर या तुम्ही पण जेवण करायला मस्त असं. आवरलं बरं का सगळं काम. बापूंचा फोन आलता, बापू म्हणलं आवरून बस मी इथून न्यायला. तर सगळं उरकलंय छानपैकी मस्त. कपडे हे पण सगळं काढून ठेवलं, जेवण हे केलं. आता गेल्या रानात मगाशी, मला म्हणलं ये तुला येतो न्यायला. चला म्हणलं जायचंय रानात. एक काय झाले, हा बोटात मोडलाय वांग्याचा काटा आणि ती ही करायला गेले की दुखतोय. ध्यानात आल्या, जेव्हा ध्यानात येईन तेव्हा तीही लक्षात येत नाही, पण आता चुकून हात लागला की कळलं ते काटाही काढायचा आहे. वांग्याचं काटा किंवा त्या ह्याचं काटा लय दुखतात, लय बारीक असतो पण दुखतात लय, मोठ्या काट्यांपेक्षा ही लय दुखतात. बोट खराब झालं.
पोरांची शाळा सुटली, दीड वाजली, बस आली. तिकडून जाते ना तर बरीचशी पोरं आमच्या आहेत इंग्लिश मिडियमला, छान अशी. काय झाले, बापू येतातच, पण थोडंसं सरपण आणायचं आहे मला. म्हणलं चला आता मोटरही बंद केल्यात, मोटरही बंद करून हे करून रानात जायचं, कारण का घरी मोटरही बंद कराय अश्विनी असते, पण तिला नाही, ती नाही मोटरच्या ह्याच्या कधी वाटत ती भीती, त्यामुळं ती पण येते म्हणली होती रानात. काय माहिती तिचं आवरलंय का काय, मी बघितलंच नाही. तिला पण सांगावं लागेल बापू यायच्यात म्हणून. आणि मी थोडंसं सरपान घेऊन येते. कपडे पण काढून ठेवल्यात. मोटर चालू असली की सगळं भिजवावं लागतं. कसं आता उन्हाळा ही थोडा थोडा वाढायला लागला की झाड भिजवावं लागतं. मी मस्त घेतलं भिजवून सगळं. आणि इकडं पण भिजवले हो का. तर ह्याच इकडच्या एवढ्या ह्या झाडापर्यंत पाणी आलं. ह्या वेळेस तरी आंब्याला आंबा येतात का नाही काय माहिती. झाड खूप मोठं झाले हो का. अजून मोहर त्याला कुठं काय लागलेलं नाही, पण काहीतरी रोग आल्यासारखं झालं त्याच्यावर, म्हणजे आळी पडल्यासारखी. त्याची काय ते पानं खात्यात कोंबडी वराटी. थोडं थोडं पाणी येतंय. लावलंय कागदी फुलाच्या झाडावर ते, त्याला पाणी सोडलं की एकदम गर्द छान अशी फुलं मस्त येतात. चला बाया सुद्धा शुभ दुपार. जाते रानात आता, येतात बापू तवर. थोडं सरपान घेऊन येते पळत पळत जा बापू येस तर, म्हणजे संध्याकाळ पाच वाजता तर बिनकाळजी.